जागतिक मराठी राज्यभाषा दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने डोंबिवलीत मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेत महिला पोलिसांनी मराठी भाषेतून स्वाक्षरी केली, तर डोंबिवली रेल्वे सुरक्षा बल अधिकाऱ्यांनीही मराठी भाषेतून स्वाक्षरी केली. यावेळी मनसे डोंबिवली शहराध्यक्ष राहुल कामत यांसह मनसैनिक उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष कामत म्हणाले, महाराष्ट्र राज्यातील सर्व नागरिकांनी दैनंदिन जीवनात मराठी भाषेचा वापर करावा. या मोहिमेत डोंबिवलीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, तर नागरिकांनी मराठी भाषेतून स्वाक्षरी केली.
ज्ञानेश्वर माऊलींनी ज्याचं वर्णन केलंय की अमृत ही पैजा जिंके, अशा या मराठीचा सोहळा हा प्रत्येक दिवशी 365 दिवस केला तरी कमी आहे. परंतु कविवर्य विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांची आज जयंती आहे, त्या निमित्ताने आज हा मराठी भाषा दिन सोहळा केला जातो. आणि अनेक वर्ष केवळ महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्षच मराठी भाषेला म्हणजे वैभव प्राप्त करून मिळावं किंवा मराठी भाषेची अस्मिता ही कायम टिकली जावी याकरता स्थापनेपासून अतिशय जोमाने कार्यरत आहे. इतर पक्ष आपण जर बघायला गेले तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा किंवा मराठीच्या संवर्धनासंदर्भात काही प्रयत्न करत नाहीत. त्यावेळेला सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना दरवर्षी नेटाने हा दिवस मराठी भाषा गौरव दिन हा अत्यंत उत्साहाने एका सणाप्रमाणे साजरा करत असते. आणि या निमित्ताने मी सर्व डोंबिवलीकर नागरिकांना विनंती करू इच्छितो की जास्तीत जास्त आपल्या दैनंदिन व्यवहारात मराठीचा वापर करा, मराठी बोला, आपल्या ज्या सह्या असतील त्या सर्व आपण मराठीत करा आणि मराठी भाषा जास्तीत जास्त वृद्धिंगत होईल याकरता आपण प्रयत्न करा. याचबरोबर डोंबिवलीकर जनतेला दुसरं एक आवाहन करतो की मनसेचे नेते सन्माननीय श्री राजूदादा पाटील यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मध्यवर्ती कार्यालय जे आहे आप्पा दातार चौक फडके रोड इथे, तिथे पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्याचं उद्घाटन परवा शनिवारी सन्माननीय राजसाहेब यांच्या हस्ते झालं. त्या प्रदर्शनात विविध विषयांवरची पुस्तकं आहेत आणि प्रत्येक पुस्तकावरती म्हणजे सरसकट जर आपण बघितलं तर सरसकट 25% त्याच्यावरती सवलत आहे. तर याही जी सवलत आहे त्या सवलतीचा लाभ डोंबिवलीकर नागरिकांनी घ्यावा अशी सर्वांना मी आवाहन करतो.